मित्रांनो, आपण चाललोय स्वर्गात. या फुलांची माहिती घ्या.
रेनकोट मध्ये पावसाचा आनंद घेता येईल.
नमस्कार, तर तुम्हाला माहीत पडलं असेल मी चाललो आहे कुठे. मी निघालो आहे Raireshwar पठाराला, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. तर माझा हा प्रवास वायमधून चालू झाला आणि वाईच्या पुढे गेल्यानंतर धोम धरण लागतं. धोम धरणापाशी मी फोटो वगैरे काढले. नंतर मी पुढे जात असताना हलकासा पाऊस चालू झाला. पावसाचा आनंद घेत मी पुढे निघालो. तुम्ही बघू शकता की मला किल्ले रायरेश्वरचा बोर्ड दिसतोय. इथून आता मी वरती जाणार आहे. जाताना घाट लागतो आणि सुंदर असं दृश्य. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रतीक आणि एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, म्हणजे तिथे शपथ घेतली. हाच तो Raireshwar. आपण तिकडे जाणार आहोत, तिथली पूर्ण माहिती घेणार आहे. मित्रांनो, तुम्ही बाजूचा व्ह्यू बघू शकता, किती सुंदर आहे. इथे येण्यासाठी प्रामुख्याने दोन रस्ते आहेत, एक वाई मार्गे आणि एक भोर मार्गे. वाई मार्गे 25 किलोमीटर अंतर आहे आणि यासाठी जो रस्ता आला आहे तो भोर मार्गे आला आहे आणि इथून पण अंतर आहे 25-30 किलोमीटर. दोन्ही साईडने घाट लागतो, पण वाई साईडने येतो तो जास्त युटर्न आहेत, म्हणजे घाट जास्त आहे, त्यामुळे सावकाश गाड्या चालवा. आणि पावसाळ्यामध्ये हे लोकेशन खूप सुंदर दिसतं, खूप भारी दिसतं. आणि तुम्ही व्ह्यू तर बघू शकता, पूर्ण धुक्याची चादर पसरले. या प्रवासामध्ये आम्हाला एक नवीन मित्र भेटला, तो नाशिकवरून आला आहे. नवीन मित्रासोबत आपण रायरेश्वरचं दर्शन घेऊया. आणि मित्रांनो, वरती आला ही दुसरी पार्किंग आहे वरची. इथे तुम्ही इथे पण गाडी लावा चांगली जागा आहे, इथे पण तुम्ही लावू शकता. आणि झालाय पाऊस सुरू आता. तुम्ही ह्या साईडने वरती आला तर तुम्हाला हा नॅचरल वॉटरफॉल किंवा धबधबा बघू शकतो, तो तुम्ही बघू शकता.
रेनकोट मध्ये पावसाचा आनंद घेता येईल.
रेनकोट मध्ये पावसाची मजा.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी आपल्या वयाच्या 16व्या वर्षी याच किल्ल्यावर 27 एप्रिल 1645 रोजी रायरेश्वरच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. शपथ म्हणजे साधीसुधी शपथ नाही. महाराजांनी आपली करंगळी कापून मंदिराच्या आतील शिवलिंगावर रक्त वाहून शपथ घेतली. हा किल्ला चढायला सोपा आहे.
या साईडने आपण वरती आलो तर आपल्याला हा असा ब्लॉकचा रस्ता बनवला दिसतोय आणि हे सगळे पॉईंट आहेत Raireshwar गडाच्या वरती. ते आपण सगळे पॉईंट बघणार आहे.
हे समोर दिसते ते पार्किंग आहे, तिथे आपण गाडी पार्किंग केली आहे. हा रस्ता आहे तो भोरचा रस्ता आहे आणि ह्या साईडनी खाली गेलेला रस्ता ना तो दिसत नाही आता, तो वायमार्गे रस्ता आहे. पुणे आणि साताराहून एका दिवसात पाहून येण्यासारखे हे ठिकाण आहे. दाट झाडी, खोल दऱ्या, उंचच उंच सुळके आणि अस्ताव्यस्त पसरलेले 5 ते 6 किलोमीटर लांबीचे हे पठार.
ही दिसते ना, ही पांढरी किंवा लाल फुलांची झाडं आहेत. ही आपल्या पठारावरती म्हणजेच रायरेश्वरच्या पठारावर संपूर्ण ठिकाणी बघायला भेटतील. आणि त्या साईडनी लोखंडी रॉड असतात ना, पाईप, त्या लावल्यात जेणेकरून तिकडे कोणी जाऊ नये. जास्त करून पर्यटक किंवा जे अतिउत्साही मावळे येतात ते जास्त पुढे पुढे जाण्याच्या नादामध्ये खाली पडू नयेत म्हणून तो साईडनी पाईपचा घेराव घातला आहे. आज माझ्यासोबत आहे माझा भाऊ आदित्य. आज तिने अकॅडमीला दांडी मारली, माझ्यावर आला आहे. आणि अजून एक मित्र भेटला आहे, तो आहे नाशिकचा. नाशिकवरून एकटा आला आहे फक्त रायरेश्वरच्या दर्शनासाठी. मित्राचा तो नाव काय?
सुनील चकोर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
सुनील चकोर. भाऊ एकटाच आलाय, तो पण आमच्यावर जॉईन झाला आहे आता. आता बघूया आपण पुढे जाऊन काय काय आहे काय काय नाही.
आपण जे डोंगरावर आणि कोसळणारे धबधबा बघतो, ज्यांचं खाली गेल्यावर खूप मोठ्या प्रमाणात स्वरूप होतं, पण त्यांची स्टार्टिंग होती, जी डोंगरा होती ती अशा प्रकारे होती. अगदी छोट्या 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 हे छोटे छोटे झरे आहेत, म्हणजे ओढे आहेत छोटे छोटे, ते सगळे एकत्र मिळून एक असा मोठा धबधबा तयार होतो आणि त्याचंच आकर्षण खूप लोकांना असतं. आणि असेच धबधबे बघायला लोक लांबून लांबून येतात आणि पुण्यासारख्या ठिकाणी खूप लोक येतात बघायला धबधबे. प्रत्येक गडावर तुम्ही गेलात किंवा तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तर अशा प्रकारे ना तलाव किंवा पाण्याचे तळे असतं,
पावसामध्ये पूर्ण भरून हे पूर्ण वाहतं आणि खाली जो कोसळणारा इथून खाली जे कोसळणारं पाणी आहे त्याचा आवाज मला इथपर्यंत येतोय. म्हणजे हे थोडं पाणी खाली जाऊन किती मनमोहक दिसत असेल तुम्ही फक्त विचार करू शकता. रायरेश्वरावरून कोणते कोणते गड दिसतात किंवा कुठले कुठले लोकेशन आपलं तुम्ही बघू शकता. म्हणजे या रायरेश्वरच्या पठारावरून तुम्हाला कोणता कोणता लांब लांबपर्यंत डोंगर दिसतोय, जो किल्ला दिसतोय, पूर्ण माहिती तुम्हाला इथे दिली आहे. आपण रायरेश्वर आहे इथे. नंतर हा पूर्ण रस्ता, इथून आपण तोरणा, राजगड, नंतर रायरी, पुरंदर, लोहगड, मांढरदेवी, केंजळगड, महाबळेश्वर, पाचगणी, कोल्हेश्वर पठार खाली चंद्रगड असे पूर्ण तुम्ही बघू शकता. सह्याद्रीचं जे गोड पाणी आहे नॅचरल पावसामध्ये तुम्ही बघू शकता खालच्या बाजूने. तुम्ही त्या साईडने वरती आलात तर आपल्याला हे गोमुख लागतं आणि हे कुंड लागतं. इथले पाणी खूप सुंदर आणि चविष्ट आहे, हे पिऊन बघितले आणि माझी अशी तहान नाही गेली तर पुन्हा एकदा पाणी पिऊया. आणि मित्रांनो, हे गोमुख असल्यामुळे तुम्ही इथे चप्पल काढून या, कारण की हे पाणी आपण महादेवाला पण चढवतो का, आणि इथलं पाणी इथले जे एका 30-40 घरं आहेत ते पण पाणी इथं पितात.
येथील रहिवासी सांगतात या गोमुखातून 12ही महिने पाणी हे येत असतं आणि हेच पाणी ते प्यायलाही वापरतात.
अतिशय चविष्ट असं पाणी आहे. मित्रांनो, तुम्ही कधी रायरेश्वराला आलात तर नक्की हे पाणी नक्की प्या तुम्ही आणि नंतर वरती जावा आणि महादेवाच्या पिंडीचं दर्शन पण घ्या. तुम्ही असे मोठमोठे झरे बघू शकता. ह्यांचा उगमस्थान या डोंगरावरून होतो. कचरा कचरापेटीमध्ये टाका. आणि ही काही घरं आणि मंदिर आहे. या फुलांची माहिती घ्या. ही 19 प्रकारची फुलं फक्त आपल्याला रायरेश्वरच्या पठारावर बघायला भेटतील. तुम्ही जाता ना ते कास पठाराला, त्याच्यापेक्षाही सुंदर असं लोकेशन आहे. तुम्ही इकडे नक्की इकडे येऊन दर्शन घ्या. आणि समोर दिसतंय महादेवाचं मंदिर. चप्पल बूट इथेच काढा भावांनो, चप्पल काढा. मंदिरापूर्वी जाण्यापूर्वी चप्पल वगैरे काढून जावा व्यवस्थित.
पिंड कुठे हो?
आपल्याला नंदी दिसतो. हे ग्रामस्थ आहे.
सोमवार.
मोबाईल आहेत ना? लाईट गेलेली.
लाईट इकडं वर.
हां, लाईट आहे ना वरती, पण लाईट गेलेली आहे.
थांब ना मित्र, इकडं दाखव मोठा मध्ये.
फोटो काढायचे नाही, वाचलं ना बोलतो.
बाबा गुरं ओढा तुम्ही
जंगम.
जंगम आहे. काल आणि आज इथे पाऊस जास्त होता, त्यामुळे इथे आज लाईट नाही आहे. लाईट नसल्यामुळे थोडा अंधार आहे. मोबाईलच्या टॉर्चमध्ये आम्ही देवाचं दर्शन करतोय आणि तुम्हालाही दाखवतोय.
भैया, तिथं आपल्याला फोटो काढायचा आहे.
मागं ताट हे लागतं.
घसराल बिसराल पडाल सावकाश, थोडंफार पाणी असेल.
हो, लयच खतरनाक आहे.
लाईट मारले. पिंड आहे आणि पिंडीचा मुकुट बाजूला बाजूला काय आहे. इथे नित्यनियमाने रोज पूजा असते आणि आज सोमवार होता, त्यामुळे आमचा दिवसही चांगला होता. लाईट नसल्यामुळे जास्त काही दिसत नव्हते, पण तुम्ही बघू शकता हा फोटो खूप जुना आहे आणि आपले 16व्या वर्षातले छत्रपती शिवाजी महाराज इथे शपथ घेतानाचा फोटो. हे पिंडीचा मुकुट, हे पिंड
भैया, तुझा मोबाईल.
अतिशय योग्य अशी निगा राखतात इथे. मंदिराच्या बाहेरही हा फोटो आहे आणि समोर दिसत आहे ते स्मारक बांधलेलं आहे.
रायरेश्वरवरती आपण दर्शन घेतलं, त्याच्यानंतर असा मुसळधार पाऊस चालू झालाय ना,
तुम्ही बघू शकता किती पाऊस पडतोय आणि ग्रामस्थांनी ते बसायची सोय केली, अतिशय चांगल्या प्रकारे सोय केली आहे. भगवान शंकराच्या मंदिराच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक आहे. एक 2015 साली आहे आणि 2022 साली, असे दोन स्मारक आहेत. या ठिकाणी आहे वनासंबंधित छत्रपती शिवाजी महाराजांचे आज्ञापत्र, त्यांनी काय उल्लेख केला आहे जंगलाबद्दल, वनाबद्दल पूर्ण लिहिले. प्रत्येक ठिकाणी असं काय ना काहीतरी लिहिलं आहे, ते नक्की वाचा.
आणि या मुसळधार पावसामध्ये आडोसा आहे आम्हाला ग्रामस्थांनी बांधलेला मंडपाचा. मित्रांनो, इथे आज लाईट नाही आहे, आज सोमवार आहे. मी शंकराचं दर्शन घेतलं, महादेवाचं दर्शन घेतलं. आजचा दिवस खूप चांगला गेला आणि पूर्ण डोंगरावरती धुक्याचे पूर्ण चादर पसरले आणि इथेच 30-40 घरं आहेत. आणि तुम्हाला कधी आलात तर राहण्याची बिण्याची सोय फक्त होऊन जाईल. थोडा वेळ थांबल्यानंतर पाऊस शांत झाला. त्यानंतर आम्ही परतीचा प्रवास चालू केला. पाऊस पडल्यामुळे ओढ्याचं पाणीही वाढलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि जे खालचे पर्यटक होते ते पण वरती यायला लागले होते. तुम्ही निसर्गाची माया किमया ही बघू शकता, किती सुंदर. रायरेश्वरचं पठार आहे ना, हे प्रामुख्याने पाचगणी महाबळेश्वरच्या रांगांमध्ये येतं. त्याच्यामुळे पावसामध्ये हे अगदी थंड एकदम थंड वातावरण होतं. तुम्ही बघू शकता माझ्या मागे की धुक्याची चादर, धुकं एकदम खाली वरती येते. आणि आम्ही तिकडे होतो त्या कोपऱ्यावर, मी तिकडे होतो, तिकडे पूर्ण धुकं झाले, त्यामुळे व्हिडिओ काय नीट येत नाही. खाली छोटा डॅम आहे. येथील रहिवासी एवढ्या लांब आपलं अन्नधान्य घेऊन डोक्यावर घेऊन जातात आणि इथे ते राहतात.
ते साईड हेच आहे कोण हे.
एक सल्यूट त्यांना.
आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.